गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज ना हा Vlog आहे घटस्थापनेच्या दिवशीचा. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आज आहे घटस्थापना, तर पूजा वगैरे सगळं आता करून घ्यायचं आहे मला. बाकी सकाळची जी काही आवराआवर आहे ती सगळी कामे माझी झालेली आहे. आणि आधी ना आता मी दारामध्ये लेपन लावण्याकरिता घेतलेलं आहे. तर हळद आणि त्याच्यामध्ये मग मी थोडं गंगाजल मिक्स केलेलं आहे. जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर आपण पाणी देखील मिक्स करू शकतो. तर गुलाबजल असेल तर गुलाबजलही मिक्स करू शकतो. तर मी गंगाजल होतं माझ्याकडे तर ते मिक्स केलेलं आहे. आणि मग दाराला आणि आजूबाजूची जी चौकट आहे ना तर तिथेही थोडी मी जी काही ते लेपन आहे ते सगळं लावून घेतलं. आणि इकडे अपेक्षालाही आज सुट्टी आहे तर ती रांगोळी काढत होती इकडे. तर आज घटस्थापना आहे, तर आजपासनं नवरात्राचे जे नऊ दिवस आहे तर ते खरंच खूप शुभ मानल्या जात असतात. आणि म्हणूनच मग आज घटस्थापनेचा दिवस आहे म्हणून मी ना दारामध्ये छान लेपन वगैरे लावून घेतलं. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं चौकटीला वगैरे पण, आणि फुलं वगैरे वाहून दिली. तर खूप छान वाटतं आणि आजचा दिवस खरंच खूप शुभ असतो. तर या दिवशी दारामध्ये हळदीचं लेपन हे केलंच पाहिजे, कारण त्यामुळे घरात जर काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते. त्याचप्रमाणे घरातनं सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. आपण जिथे राहत आहोत ती वास्तू शांत होत असते. त्यामुळे घरात हळदीचं लेपन हे केलंच पाहिजे, छान शुभ असतं ते. त्याचप्रमाणे घरामध्ये क कुठल्याच गोष्टीची आपल्याला कमी पडत नाही, धनधान्याची नाही, त्याचप्रमाणे सुखसमाधानाची कुठलीच म्हणजे कमी पडत नाही आपल्या घरामध्ये. तर आज ना मुलांना सगळ्यांना सुट्टी आहे, तर सगळे एका ठिकाणी आता जमले होते आणि इथे अपेक्षा रांगोळी काढतच होती. तर काही मुलं ना ज्यांच्याकडे घट वगैरे बसतात तर ते मुलं थोडे आंब्याचे पानं फुलं वगैरे घेण्याकरिता आले होते घरी, कारण आता घरी झाड आहे तर येतात कुणी मागायला वगैरे. तर मग दारात रांगोळी वगैरे सगळं झालं होतं आणि दारातली उंबरठ्याची पूजा वगैरे सगळी करून माझी झाली होती. त्यानंतर मग आता मी देव स्वच्छ करायला घेतले होते. तर आता पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर माझ्याकडे घट वगैरे असं काही बसत नसतो घटस्थापनेला, मात्र हे नवरात्रीचे जे नऊ दिवस आहे तर ते खूप शुभ असतात. त्यामुळे मी घरातली सगळी स्वच्छता वगैरे करून घेतली होती. तुम्ही जर माझे आता मागचे Vlog बघितले असेल क्लिनिंगचे वगैरे, तर घरामध्ये जे काही होईल ते तेवढं मी सगळं स्वच्छता सगळी घरातली करून घेतली होती, जी काही साफसफाई वगैरे आहे. कारण कसं जे आता नवरात्रीचे दिवस आहे ते शुभ असतात, तर अशा दिवसांमध्ये घरामध्ये जितकं छान वातावरण असेल, स्वच्छता असेल तर चांगलंच असतं त्या सगळ्या गोष्टी आणि आपल्यालाही त्यातनं ना एक वेगळं समाधान मिळत असतं, घरामध्ये खूप छान वाटत असतं. तर चला आता मंदिर वगैरे तर मी कालच घासून घेतलं होतं सगळं आणि देवपाटातले सगळे कपडे वगैरेही धुवून घेतले होते. आता देव वगैरे जे काही होते तेही स्वच्छ करून घेतले. तर देवपूजा वगैरे सगळी झाली, त्यानंतर आरती वगैरे करून घेतली.
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव. सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवन भवानी चैतन्यमामी मंदारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशं.
तर चला आरती पूजा वगैरे सगळं माझं झालं होतं आणि घरामध्ये खरंच खूप छान असं प्रसन्न वाट वाटत होतं. तर तुमच्याकडे वगैरे घट वगैरे बसतो का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे माझ्या घराजवळ जसं की मी सांगितलेलं आहे की मंदिर आहे काली मातेचं, शीतला मातेचं, तर तिथे घट बसत असतो. तर आता रोज संध्याकाळी तिथेच आरतीला वगैरे जावं लागतं. तर अगदी संध्याकाळ झाली की सगळी तिकडे जाण्याची धावपळ वगैरे सुरू असते. छान दोन्ही वेळेस आरती होतात. तर ज्यांना सकाळी शक्य असेल ते सकाळी येतात, ज्यांना संध्याकाळी जमेल ते संध्याकाळी येत असतात आरतीला. तर पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये ते सगळं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आणि.
इथून पुढे अजून छान छान Vlog येणार आहेत तुम्हाला. तर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे मंदिराकडे ना छान गरबा वगैरेचं जे ग्राउंड आहे ते खूप सुंदर असं सजवलेलं आहे. नऊ दिवस छान गरबा वगैरे होत असतो तिथे. तर चला सकाळची सगळी कामे, पूजा, आरती सगळं झालं होतं माझं. आणि आता दुपारी मी थोडं फराळाचं करायला घेतलं होतं. उपास होता माझा कारण, तर आता दोन्ही वेळेसचा आजचा उपास असतो, उद्याच जेवण करत असते मी. आणि हा पहिला आणि अष्टमीचा असे मी दोन उपास करत असते. पूर्ण नऊ दिवसाचे वगैरे उपास नसतात माझे. तर आता फराळाचं करायला घेतलं होतं, तर म्हटलं चला मला थोडी रेसिपी पण शूट करायची होती. तर म्हटलं आता फराळाचीच म्हणजे उपवासाचीच एखादी रेसिपी बनवते, म्हणजे ती शॉर्टमध्ये मला अपलोड करायला होईल. याआधी मी उपवासाचे अप्पे टाकलेले आहे आणि आज जी मी बनवत आहे तर ती आहे दही पॅटीज म्हणून रेसिपी बनवत होती आलूची. तर याच्यामध्ये साबुदाणा, भगर वगैरे सगळं टाकलेलं आहे मी. तर आपल्या शॉर्टवरती, आपल्या याच चॅनलवरती याची रेसिपी आलेली आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता तिथे. तर चवीलाही अगदी चटपटीत छान अशी अप्रतिम झाली होती ती. तर अगदी चाटसारखी वाटत होती, खूप छान वाटत होती. तर तुमचेही उपवास वगैरे असेल आणि तुम्हालाही काही नवीन ट्राय करायचं असेल तर तुम्ही ते शॉर्ट बघू शकता आणि बनवू शकता. खूप छान झाली होती रेसिपी. तर चला नंतर मीही फराळाचं वगैरे करून घेतलं आणि संध्याकाळचा जो काही Vlog आहे तो तुम्हाला उद्या येणार आहे घटस्थापनेचा, तर तो नक्की बघा. हा Vlog खूप मोठा झाला असता, त्यामुळे मग मी दोन पार्टमध्ये बनवला आहे आजचा Vlog. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.